नमस्कार मित्रांनो, मी कोकणी श्रवण आणि आता चाललोय शेतात. पाऊस पडतोय रिमझिम म्हणून चाललोय असा फेरफटका मारून या, बघूयात काय चाललंय. मी सकाळपासून आता बाहेर पडलो घरातून, कारण की आज दिवसभर पाऊसच चाललाय. तर जाऊन बघूयात काय काय चाललंय तिकडे. अ, इकडे वन्या वाटरला पूर्ण हिरवगार झालंय. ही आपली चिंच, चिंचवर आता काय राहिले नाही, सुकाटली. आता तिकडे पाण्याच्या वाट्यावर चाललो आपण. बघा इकडे माणसं लावणी लावतात. आणि आज छत्रीकडे दुर्लक्ष करा, कारण माझी छत्री तुटले, कॉलेजची छत्री तुटले म्हणून ही वापरतोय. अय वा. सकाळपासून एवढाच करतो, कधी होणार?
वर मरू दे, एवढंच करता.
<laughs>
मग नाही तुला वाटत खाता नाही.
नको नको, करा सावकाश करा. तिकडे एक आया आणि अ, बाबा आपले हे लावतात, अ, नाचणी लावतात. आणि इकडे मम्मी आहे तिकडे खालच्या साईडला, आणि तिकडे दोघं जण आहेत कोणतरी. तर एवढा जोरात हवा सुटले बघा, छत्री पण मागे येते एकदम. जर हिला उलटी केली ना एकदम अल्बा बनण्याची शक्यता आहे. उलटी करूया का मम्मी पिसलेलं उलटी केली तर करूयात आपण, बघूया. अल्बा बनला तर बनला. बघा वाऱ्यासारखी जाते मागे एकदम. नको मस्त आहे, तुटली बिटली ती इथनं भिजत जायला लागेल मला. अरे बघा हा शेत आमचा आहे, वरचा तो लावलेला आहे तो आमचा, हा आमचा आहे, हा आमचा आहे, तो खालचा आमचा आहे, त्याच्या पुढचा आमचा आहे, हा आमचा आहे आणि हा एवढंच. आणि ते वरचे दोन तीन होते ते सोडून दिले. आणि त्या साईडला पण वरच्या साईडला दोन तीन होते त्या झाडांच्या पलीकडे, ते पण सोडून दिले. आणि घराजवळ दोन चार ते लावले, एवढेच आहेत, जास्त आता कमी केले थोडे. वारा वगैरे जोरात आहे, छत्रीचा अल्बा बनण्याची शक्यता आहे. तर काल रात्री माणसाने, आमच्या इकडच्या माणसाने अं, रानरेडांना बोलवले होते कामासाठी. तर हे बघा इकडे असं थोडंसं चिखल करायला आले होते. बघा चिखल केली, नंतर मग त्यांना फोन आला की दुसरीकडे पण कामाला बोलवलं. मग ते इथं अर्धा सोडून दुसऱ्या साईडला गेले, तर तिकडे आता करतील आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या आपल्याकडे येतील. तर हे बघा इकडची थोडीशी लावणी लावली नाही, ही समोरची लावणी दिसते ती त्यांनीच लावले. रिमझिम रिमझिम चाललाय पाऊस. त्या साईडला काले ढग झालेत पूर्ण या साईडला. जाऊन येऊया खालीन जरा, बघून येऊया खाली काय वेगळं आहे, काहीतरी वेगळा दिसला पाहिजे. हे बघा इकडे पण लावले, इथं गवत आहे, इथं कोणी लावलं नाही यावर्षी. इकडे पण गवत आहे, इथं लावलंय. खाली जाऊन येऊया.
इकडे पण लावलंय. मिल्काचा वाडा तिकडे कोसळलाय, सॉरी कोसळला नाही. इकडे बेडा वगैरे, हे आतमध्ये रानरेडे गुरं वगैरे आतमध्ये आला नको म्हणून तिथे बेडा वगैरे घालून ठेवलाय. इकडे असं हिरवं रान झालं. आमच्याकडे रान हिरवं असतं, ते हिरवं हिरवं वाटतं. तुमच्याकडे कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. जास्त खाली नको, वाघ बी असला मला पकडायचा. वर जाऊ परत आपण. तर मित्रांनो गणपती डेकोरेशनला जे पडदे लावले जातात ना वरती, झालर म्हणतात त्याला आमच्याकडे. तर हे बघा त्यांनी इकडे साड्या म्हणून लावले, म्हणजे कुंपण बनवले त्याची वरच्या वरची. हा बघा आपला ट्रॅक्टर, ह्याच्यानेच एवढे शेतं नांगरलं. आणि हा ट्रॅक्टर आहे ना बहुतेक याला आठ नऊ वर्ष झाली असतील, कारण की हा मी तिसरीत की चौथीत होतो तेव्हा घेतलेला आहे. कारण की त्या दिवशी मी शाळेतून आलो आणि मला माहीत नव्हता काय आहे, म्हणून तिथे बसलो. केशरी कलरचा होता तेव्हा आणला, तेव्हा केशरी कलरचा होता. तर तिथे बसलो, बाजूलाच टेबल सारखं होतं, त्याच्यावर बसलो आणि ते त्याच्यावर पुढेच लावला होता ना तो, तर त्याच्यावर पाय दिला तेव्हा दादाने डोक्यात मारलं, कारण की लक्ष्मी असते, पाय नसतो ठेवायचा म्हणून. तेव्हापासून आठवते की बाबा हा मी तिसरीत की चौथीत असताना आणलेला आहे, तो अजून टिकलाय. म्हातारा झालाय थोडा, पण ठीक आहे, चांगला आहे, चालतोय, वापरतो. मम्मीच बघत ना दांड केली सिनेमॅटिक शॉट मध्ये मला दांड केली. चला आता घरी जाऊया, कंटाळलाय मी. हा मम्मी बरोबर जाऊया, ठीक आहे. रिमझिम बारिश म्हणजे रिमझिम पावसाचं वाता रूपांतर आता जोरदार पावसामध्ये होत आहे. आपल्याला बघू शकता इकडे जोरदार पावसामध्ये रूपांतर होताना इकडे आपल्या पाण्यामध्ये बघू शकता इथे मोठे मोठे थेंब पडतात. हे बघा नाचणी लावते, पहिले ह्याच्यात खत टाकलं आतमध्ये, नंतर मग हे लावलं जाते नाचणी. दोन दोन गाड्या नाही तर तीन तीन गाड्या, जास्त नाही, जास्त लावलं तर मग त्या मोठा नाही होत आणि धान्य दाणे पण कमी लागतात त्याच्यावर, म्हणून दोन नाही तर तीन गाड्या लावतो. बघा कसं मऊ मऊ झाली आता माती, एकदम पाय डायरेक्ट आतमध्ये जातात. बघा इकडे भात काढून ठेवलंय, काही दिवस पाऊस नव्हता म्हणून तो भात काढून ठेवला होता, तो आता असंच ठेवलाय. आणि त्याची जी मुलं असतात ते आता पूर्ण जमिनीत गेलेत, त्यांना परत वरती उचलल्यावर माती सकट वर येतात, तर त्यांना मूठ म्हणतात आमच्याकडे. बघा हा रस्ता लय डेंजर आहे, जर इथनं चालला का पाय घसरतं, माणसं डोका लावली इकडनं चालतात ते आता माणसं असे.
पुढं विझवलं की म्हणून काय करून तुला?
इकडून चाललो तांगड्या घसरतात आणि माणसा उतारणी व उतानी होतात. वर ढेंगा वर पाय, नाही सॉरी खाली ढेंगा, नाही सॉरी वर ढेंगा खाली पाय, वर ढेंगा खाली डोका, काय ते होतं. तर इकडचं सगळं जाऊन झालं. आता एवढं थोडं थोडं करून रोज लावायचं. तर आता चाललोय घरी आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओत. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.